आणि आज सुद्धा दिव्या काहीतरी बनवतात, रोज चालूच असता काय ना काहीतरी.
आज वेगळा काहीतरी करता.
दिव्या आज काय?
फ्राईड
दिव्या पलाव.
आज न आज नवीन प्रयोग केला.
हा
नवीन प्रयोग केला.
त्यांना मैदो रवो काय काय घातलं ना त्याच्यात.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. मंडळी आज मसालो भरता भरताच आपलं ब्लॉग स्टार्ट झालेलो असा, दुपारची वेळ असा आणि मसाल्याची ऑर्डरच खूप असत. त्याच्यामध्ये जसं की त्या दिवशी बोललेले नवीन मसालो जो केलो त्याच्यात तो बऱ्यापैकी मसालो संपलेलो असा करेक्ट. आणि आता लगेच मसाल्याची एक मोठी ऑर्डर इलेली आहे जी की आपल्याला कंप्लीट करूची आहे, त्यामुळे लवकर दुपारीच कामाक बसले, नाही तर शक्यतो रात्रीच पॅकिंग करते. आणि बाहेर सध्या पाऊस पडता त्याच्यामुळे थंड वातावरण आहे, म्हणजे गरमीच्या दिवसात जरा मसाला पॅक करू अजून थोडंसं प्रॉब्लेम होता. आणि त्या दिवशी एक ब्लॉग झालेलो आपलो घरातलो, तर कमेंट होते की तुम्ही यूट्यूबला चॅनल विकलात काय म्हणाल, तर चॅनल विकलेलो नाही. ऑटो डबिंगचं ऑप्शन ऑन होतो त्याच्यामुळे तो ऑटो डब झालो आणि इंग्लिशमध्ये ब्लॉग दिसा होतो, नाहीतर मालवणीतच व्हिडिओ असतात आपले. तर आता बंद केलेला असा. आणि तुम्ही पण तुमच्या मोबाईलमधनं करू शकता, व्हिडिओच्या वरती सेटिंगचं ऑप्शन असतं, तिकडे जाऊन तुम्ही लँग्वेज चूज करू शकताय. पण मी आता केले त्याच्यामुळे आता काय होऊचे नाही, तो ऑटो डब होत होते. आता अर्धा किलोचा पॅकिंग असा महत्त्वाची गोष्ट म्हणजे, आणि वीस किलो आपणाक असा, वीस पंचवीस किलो अजून एक तिकडे बॅग असा ती बघा, तरी पंचवीस किलो आपणाक अर्धा किलोमध्ये करूची असा एक मोठी ऑर्डर असा. आपल्याकडे अर्धा आणि एक किलोमध्ये मसालो मिळता आणि तुमका हो तिकडे पहिलं तर पॅक करून घेऊया पटापट, कारण ही ऑर्डर कंप्लीट करणं महत्त्वाचं आहे सगळ्यात. झाला म्हणजे पॅकिंग डन. आता फक्त क्रेटमध्ये भरून आपण वरच्या घराकडे सगळा घेऊन जाऊया. जो होतो तो सगळंच पॅक करून टाकलो. वीस किलो आपणाक मेन ऑर्डरसाठी देऊचो असा आणि बाकीचो आपल्या रेग्युलर ऑर्डरसाठी असा तो लागतलो. तर जाऊया वरच्या घराकडे. बाकीचा एक किलोमध्ये पॅकेजिंग असा, पण अर्धा किलोचा कमी होता आणि त्यांका अर्धा किलो जाव्या होता, त्याच्यामुळे चला सगळं भरूया. मसालो तर म्हणजे आपलं पॅक करून झालेलो असा आणि बाबू वरच्या घराकडे घेऊन गेलो. आणि जोरदार पाऊस पडता इकडे सध्या, दोन दिवस पाऊस चालू आहे, काल आणि आज. तुमच्या इकडे पडता का नाही का माहिती नाही, कमेंट करून सांगा. आणि अजून एक छोटासा नुकसान झाला आपला, छोटा म्हणण्यापेक्षा मोठा म्हटलं तरी चालता. तर माड बघू शकताय आणि हे सगळे नारळ असतं ते बघा. हे माड असल्यामुळे समोर आमका जास्त नारळ का विकत आणची गरज लागणार नाही. हे बघा, हे आत्ता नुकते पडलेले असत आणि हे जे दोन पडलेत हे काल पडलेत किंवा रात्री पडलेले असत, काल रात्री. आणि इकडे बघू शकताय काय झाला, हे बघा माडच पूर्ण घरावरती इल्लेलो. आता कधी पण नारळ खंय पण पडाक शकतात. लास्ट टाइम हैसर काहीतरी आहे बघा, हे बघा या ठिकाणी हैसर वरनं चुडात पडलेला टोकान.
असो विषय असा त्या माडाक आता काहीतरी करूचाच लागताला पप्पांका सांगू. आणि दुसरी गोष्ट, आता पाऊस पडता तर वरच्या घराकडे तर जाऊक मिळायचा नाही, इकडनं पाठीमागं आपल्या घरातनं तिकडे जाऊ शकतो डायरेक्ट. पण आता तोपर्यंत झाडू मारूचा काम करूया, जरा क्लिनिंग असं ती करून टाकते थोडीशी असं खळ्यात देवघराकडे. आणि सध्या आपली गाडी ही इकडेच असता पॅशन प्रो. ही गाडी म्हणजे पंधरा वर्ष झाली करे. ही पप्पांमुळे अशी असा, पप्पा व्यवस्थित धुवून वगैरे ठेवतात नीट. आणि सध्या काही वापर जास्त नाही दुसरी गाडी असल्यामुळे. आता जरा सगळं व्यवस्थित साफ झाल्यानंतर एकदम मस्त वाटता. आणि काही म्हणा, झाडं अशी समोर असली ना सुंदर की खूप भारीच वाटतं. आणि असं पाऊस पडत असला तर विचार करा, हे बसान वावरा किती मस्त वाटत असताला. कधी कधी जास्त ऑर्डर्सचा काम असता किंवा आता आपण ह्या घराकडे पण वायफायचं कनेक्शन घेतलो, मग इकडे सुद्धा कधी कधी ऑर्डरसाठी येऊन बसतो. पण सध्या दिव्याच बघता काम, त्याच्यामुळे माझं एक काम हलक्या झालेलं असं, म्हणजे माका यूट्यूब इंस्टाग्राम तिकडे वेळ देऊक मिळता बऱ्यापैकी. नंतर मध्यंतरी माझीच सगळी जरा धावपळ होत होती भरपूर, पण आता दिव्या बऱ्यापैकी काम तास सांभाळता, आपण फक्त पॅकेजिंगचं वगैरे सगळं बघतो. तर आता विषय असं झाला, टाइम भरपूर झालेलो आहे दुपारचो. आम्ही आज पण लेटच जेवतलो, आईची आणि वाट बघत, पण आई बोलली थोडा वेळ लागतलो. आईक बरा पण नाही, डॉक्टरकडे पण जायचं होता, कुरिअर ऑफिसमध्ये पार्सलची चौकशी करू गेलेली, तिकडे जायचे होते. आणि दुसरी गोष्ट तर पिशवी वगैरे पॅकेजिंगचा जो सामान असा ता पण आणूक जायची होती, बॉक्सची नवीन ऑर्डर पण द्यायची होती. तर ह्या सगळा चाललेला असा. तर आपण वरती जाऊया, आता भूक लागलेली असा, दिव्यान फोन केलेला की आई उशिरा येतली बोलली आहे म्हणून, तर जाऊया आणि जेवण काय असं बघूया. चला, काटो वगैरे सगळा सामान होता तर बाबू भाई वरती घेऊन गेलेलो. आपण आता इकडनं बघू शकता तिकडे जाऊ, ता घर पाठीमागचा दरवाजा ओपन, दिव्या काहीतरी काम करता, इकडनं फोकस करू जा नाही. त्या बघा अशी वाट असा मस्त या घरात ना त्या घरात जाऊ. तर एवढा घर जवळ असा, बरेच जण विचारतात दिल्यानंतर की घरा लांब वाटतात मला व्हिडिओत बघितल्यानंतर, तसा नाही. हे बघा हे लो. आणि जसं की बोलले आई उशीर लागतो ना, तर दिव्या असं काहीतरी चाललेला दिव्याचं. त्या काय ऑमलेट ऑमलेट आणि कसली आमटी आहे?
चण्याची आमटी हा.
चण्याची आमटी आणि आज ऑमलेट चाललेला असा मस्त. आणि हे कुरकुरे
खूप दिवसांनी आणले.
ती आणलं आई
त्या दिवशी इलेले ते नाही, रविवारी घेतले.
घराकडे इल्ले तेव्हा आपण ज्यांच्याकडनं म्हणजे खारी बटर टोस्ट वगैरे घेतो त्यांच्याने दिलेले दिलेले म्हणजे घेतलं. चलो जेवूया. ओके, ताट आपला रेडी. हे शुभांगीचे तांदूळ आहेत ना?
काय दाखव.
हे बघा, आपण जो गावठी तांदूळ विक्री करतो सुरई तांदूळ, तर हे शुभांगीचे तांदूळ असतात जे की आपण विक्री करतो गावठी. आणि असं सुटसुटीत भात होता मस्त आणि व्हाईट तांदूळ पूर्णपणे. बाकी आज ताट कसा बघा, ऑमलेट, इकडे ते कुरकुरे, इकडे चण्याची आमटी, ताकाची कढी आणि मस्त भात. आणि आजचं आमचं जेवणाचं टायमिंग हे बघा. म्हणजे भेटतो खूप वेळानंतर, दुपारनंतर परत एकदा पॅकिंग होता. बाकीचं आपण सगळे पिठा असतात, पिठांचा पॅकिंग होता. तर आता पॅकिंग कंप्लीट केलंय आणि आता संध्याकाळचा टाइम झालेला असा. आणि आता आई बघा आई. आणि त्या दिवशी तुम्ही कमेंट होती की तुम्ही जास्त करणार चिकनच खाताय, मासे दिसतच नाही. मग नंतर मासे आमच्याकडे रोज असतातच, फक्त मासे आम्ही जास्त खाणं नाही, आई आणि खातात
आम्ही दोघाच जण खातो, पप्पा आणि मी दोघाच मासे खातो, हे सगळे चिकन खातात.
त्याच्यामुळे. आणि आज सुद्धा दिव्या काहीतरी बनवतात, रोज चालूच असतं काय नाही काहीतरी.
आज वेगळा काहीतरी करता
दिव्या आज काय?
फ्राईड
दिव्या पलाव.
आज न आज नवीन प्रयोग केला.
हा
नवीन प्रयोग केला.
त्यांना मैदो रवो काय काय घातलं ना त्याच्यात,
मासे भाजतात तसे चिकनचे पीस भाजतात. काय काय घातलं?
रवो, मैदो आणि तांदळाचं पीठ.
रवो,
आलं लसूण ना.
आलं लसूण पेस्ट तयार केली.
मैदो आणि तांदळाचा पीठ आणि आलं लसूण पेस्ट तयार करून लावलेली असा. आता आई आणि जस्ट आत्ता कुडावरनं येलीत आणि आता आम्ही जरा चाय पितो.
चाय चाय पिऊ घे.
आणि सामानाची अपडेट सारखे तेच कमेंट असतात, सामान काय असा काय असा, कॉल केल्यानंतर लिस्ट टाकतो तरी पण विचारतात, त्यांना प्रत्यक्ष बघूचा असता. तर उद्या दाखवतो काय काय असा.
हा काय काय परत काय जणांका वाटतं काय पावसाळा असा मग मसाला नसतलो, असं नाही, मसाला चालू असता कायम.
हा आणि मग सध्या काय अवेलेबल असा आता उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो.
मसाला पिठा ही सगळी रेग्युलरली चालूच आहे.
म्हणजे उद्या स्पेशल त्याच्यावरतीच बनवूया की सामान सध्या काय असा पुढ्यात दाखवून, म्हणजे ज्यांचे प्रश्न असत ज्यांचे त्यांना कळत आणि मग त्यांना तसं ऑर्डर करूक पण मिळत.
हा हम्म हम्म.
आणि असं काय नाही हो, म्हणजे सुरुवातीपासून जसो रिस्पॉन्स असा पोहे मसालोन सगळ्याकच सेम तसोच आतापर्यंत असा.
हो, सग सगळ्यांका रिस्पॉन्स चांगलो हा. म्हणजे असं नाही कुठचीच वस्तू अशी थोडी ह्या झाली हा, ते काय डिमांड कमी असं नाही, सगळ्यात सेम तसं.
एवढंच विषय की आमका टाइमच ऍडजस्ट जाणार नाही.
हा काय होतं आमका हल्ली तर माझी तब्येत बरी ना, मी चार डॉक्टरकडे फेरी मारते, मग दिव्याक मेसेज आणि कॉल दोन्ही एकट्याक होणार नाही. गणपती गौरीच्या घरात गणपती असल्यामुळे ता येऊ शकणार नाही असं झाला, नाहीतर मग ती दोघा जणांना सगळ्या बघित. तर आता कसं झाला त्याच्यावर एकट्याला सगळा घरातला काम आणि ऑर्डरचं, त्याच्यामुळे कॉल जास्त त्याका उचलूकच नाही मिळणार.
तरी एक गोष्ट बरी आहे की आम्ही तिघा भावंड मोठी असो, आमच्यात कोण लहान नाही हा.
हा, लहान नाही.
त्याच्यामुळे तिघा कामं वाटून एकत्र राहून करतो असो विषय असा.
हा, आता जेवण करत असला तर मग बाबू हे करतो.
त्याच्यामुळे त्या सगळा व्यवस्थित होता. पण जास्त काम दिव्याकच असता सध्या. जेवण पण बघता, ऑर्डर पण काढता आणि त्याच्यानंतर मग कॉल वगैरे असतात. आणि जास्त कारण आम्ही मेसेजमध्ये मी खाली लिहितच की कॉल करू नका म्हणून, म्हणजे कॉल करू नका असं लिहिणं नाही, व्हॉट्सअपवरती मेसेज करा असं टाकते, असं काय नाही.
कॉल करू नको नाही, फक्त कसा होता कॉल उचलूक मिळणं, जेव्हा कॉल येतात तेव्हा फक्त ऑर्डर मेसेज बघत असला तर कॉल उचलूक मिळणार नाही. आणि हल्ली तर ह्या आठवड्यात तर बऱ्यापैकी नाहीच कॉल उचलूक मिळत. तर कॉल हा उचलणार नाही.
नाही तर तुम्हीच म्हणताल की परत कॉल करतो पण नवीन ऑर्डरसाठी कॉलच उचलणार नाही. त्याच्यापेक्षा मेसेज करा, थोड्या वेळाने लेट रिप्लाय येत पण रिप्लाय येतो फिक्स हंड्रेड पर्सेंट.
चाय पिऊ घे.
चाय थंड झाली का झाली मारता मारता. त्यासोबत काय असं बघा, गावठी पोहे
चाय बरोबर गावठी पोहे
फ्रेश.
आणि एकदम खूप मस्त लागतं ते चाय बरोबर खाव.
काय सांगूची गरज नाही कोणाक.
हो.
<laughs>
एकदम फ्रेश होते बघा, पोता भरलेला आता.
पॅकेटच असं आत्ता आईन जरासं हे गेले ना, कारण पहिले होते ते संपा गेलेले होते, थोडेसेच राहिले. न्यू पॅकेट.
एक नंबर लागतो. आणि मुळात वालायचे होते त्याच्यामुळे चवीचा काय प्रश्नच नाही.
येस. आणि अजून एक गोष्ट, हे बघा आपली बटन आणा इल्लेलो मगाशी, सिल्वर सिल्वर प्ले बटन आपला सेट झालेला असा, मस्त वाटतं आता.
आता बघल्यानंतर वाटतं काहीतरी आपण मिळवला.
<laughs>
त्यात घरात गेल्यानंतर पहिलं लक्ष पडतं.
हम्म लक्षाने हडतडे राहिलं तर जपान मग लक्षात राहून नाही त्याच्याकडे.
हा
आणि असं बघला का आणि काहीतरी मिळवशी जरा अंगात एनर्जी येते.
हा, आणि असं वाटतं काय बा ही जागा रिकामी होती पण आता भरावं.
येस. या बघा शिरोचा खेळाचा हत्यार, खेळाना शिरोसाठी. आता काय नाही, आता ते बॉक्स ते बघा सेट केलं.
पोर
आता ह्या परत पॅकिंगच, दिवसभरात पॅकिंगच करतो.
पोरग्यांची नाही, पोरग्यांची नाही तितके शिरोचे खेळणी घरात आहे.
हो आता आजची ऑर्डर पॅकिंग, प्रोडक्ट पॅकिंग झाला, आता ऑर्डर पॅक करूया.
हम्म.
चलो पॅकिंगचा बऱ्यापैकी काम केलं, थोडं राहिलं तर जेवण करून करूया. रोज रोज लेट जेवता कामा नये. तर हे आज मासे असं जे की रवा फ्राय केलेले आणि बांगडे दुपारी. आता रवच निकाललो होतो काय असं माझं समजा नाही कशामुळे.
रवो रवो
आणि ही माशाची कढी, ही मसाला मसाला घालून गेली हा. येस, असं कलर येतोय बघा मच्छी मसाल्यात. तुका खंयचो आवडता मसाला फ्राय काय रवा फ्राय?
दोन्ही
सगळ्यात जास्त
मसाल्याचं.
मसाला तर भारी लागता.
रवत शिक्षण रवना नाही पडत.
मंडई आपला ताट रेडी झालेला असा. कलर बघा किती सुंदर हा. चिकन हा ते काय केलं नाहीत, मगाशी भाजले नाही ते. यो जोक.